Vaijapur तालुक्यातील लोणी येथे बुधवार तारीख बावीस रोजी शेतकऱ्यांकडून सकाळी अकरा वाजेच्या सुमारास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. काही दिवसांपूर्वीच कविटखेडा येथे बिबट्याच्या हल्ल्यात एका चिमुकल्याचा मृत्यू झाला, तर तलवाडा शिवारात देखील बिबट्याच्या हल्ल्यात एक चिमुकली गंभीर जखमी झाली होती. बिबट्याच्या दहशतीमुळे शेतात काम करणे शेतकऱ्यांसाठी अवघड झाले आहे व शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. या बिबट्याचा बंदोबस्त करावा या मागणीसाठी लोणी येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आले.
शिवराय Vaijapur तालुक्यामध्ये बिबट्याने या ठिकाणी धुमाकूळ घातलेला आहे. या ठिकाणी बघितलं तर कविटखेडा येथे एक छोट्याशा मुलाचा प्राण गेला. त्याच्यानंतर तलवाडा येथे एक छोटीशी मुलगी अतिशय घायल केली, तिला दवाखान्यात ऍडमिट करण्यात आलं होतं. तसं गंगथडी पट्ट्यामध्ये अनेक लोकांना या ठिकाणी हमले केलेले. तसेच या ठिकाणी आता इथं दोन बकरं या ठिकाणी दसकुली शिवारामध्ये खाल्लेले शेळ्या. तर या ठिकाणी तात्काळ याचा या ठिकाणी बंदोबस्त करावा, अन्यथा उग्र आंदोलन या ठिकाणी उपोषण केले जातील. आजच या ठिकाणी रस्ता रोको पण या ठिकाणी लोणीला केला. त्या ठिकाणी आमची अधिकाऱ्याशी या ठिकाणी बाचाबाची झाली, परंतु या ठिकाणी ठोस पुरावा या ठिकाणी कोणी या ठिकाणी कर निर्णय घेत नाही. त्याच्यामुळे तात्काळ या ठिकाणी जर याची दखल नाही घेतली, तात्काळ या ठिकाणी याचा जर बंदोबस्त नाही केला तर या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी उपोषण आंदोलन या ठिकाणी केले जातील. ही त्या ठिकाणी यांना कळकळीची विनंती आहे आणि या ठिकाणी यांना या ठिकाणी आव्हान आहे. धन्यवाद. जय हिंद, जय शिवराय. धन्यवाद.